नमस्कार, मी पूजा ढेरिंगे आणि मी वाचत आहे वपू काळे यांचे "ठिकरी" हे पुस्तक. आपण पहिल्या भागात पाहिलं की वपू काळे यांचे मुख्य पात्र कुणाची तरी एअरपोर्टवर वाट बघत आहे आणि तिला कुणीतरी मागून विचारतं, "Are you waiting for somebody?" आणि यावर आपण आता पुढचा भाग सुरू करत आहोत. सोनालीचं तिच्याकडे बारीक लक्ष होतं पहिल्यापासून. सराईतपणाचा तिने कितीही बहाणा केला तरीही तिच्या नजरेतला ससा लपलेला नव्हता. सोनालीने ते टिपलं होतं. आज खरं तर एअरपोर्टवर येण्याचं मुळीच कारण नव्हतं, पण सहारच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरचं काम संपवून सोनाली निघाली आणि यांत्रिकतेने ती सांताक्रूज विमानतळावर कशी आली, का आली हे तिला कळलंही नाही. गोव्याहून येणाऱ्या फ्लाईटवर कॅप्टन वैद्य आहे हे समजलं म्हणून सोनाली कॅप्टनसाठी थांबली. चाळा म्हणून पॅसेंजर्सकडे पाहत राहिली. त्यापूर्वी मुव्हमेंट कंट्रोलकडे तिने कॅप्टन वैद्यांसाठी निरोप ठेवला. सोनालीचं लक्ष तिच्याकडे आपोआप गेलं. त्या अनामिकेच्या सौंदर्याने ती भारावून गेली. कोण सरदार हिचा भरतार? हा लोकशाहीर रामजोशींप्रमाणे सोनालीला प्रश्न पडला. नंतर ती कोणाची तरी वाट पाहत आहे हे लक्षात यायला वेळ लागला नाही. इतक्या रूपवान मुलीला वाट पाहण्याच्या यातना देणारी व्यक्ती कोण असेल या अनावश्यक कुतूहलाने सोनाली थांबली. तिला कुणीही न्यायला आलेलं नाही हे तिने ओळखलं. ती जेव्हा कावरी बावरी झाली तेव्हा सोनाली पुढे झाली. सगळ्या रंगांची तिच्या अश्रूंत रंगपंचमी झाली तेव्हा सोनालीने तिला विचारलं, "Are you waiting for somebody?" तिच्या गडबडलेल्या चेहऱ्यावरून तिला आपला प्रश्न समजला नाही हे सोनालीने ओळखलं. मग तिने सरळ मराठीत विचारलं, "तू कुणाची तरी वाट पाहत आहेस का?" तिने मानेने होकार दिला. "कुणाची?" "रमणची." "रमण कोण?" "माझा मित्र." "राहतो कुठे?" "मला माहित नाही." "मी तुला कुठे सोडू का?" "कुठे सोडणार? कुणाही नातेवाईकाकडे?" "इथं कुणीही नाहीत." "ओळखी पाळखीची?" "कुणीच नाहीत." क्षणभर विचार करीत सोनाली म्हणाली, "माझ्याबरोबर चल." तिने चमकून सोनालीकडे पाहिलं. "आजची रात्र राहा, उद्यापासून रमणचा शोध घेऊ." तरी ती उभीच राहिली. "मुंबईत पहिल्यांदा आलीस?" "हो." "मग चल." सोनाली चालायला लागली. तिच्या मागोमाग जाण्याशिवाय दुसरं गत्यंतर नव्हतं. एअरपोर्टच्या बाहेर पार्किंग लॉटमध्ये सोनालीची गाडी उभी होती. सोनाली एवढी बडी असेल याची तिला कल्पना असायचं कारणच नव्हतं. रमण न्यायला आला नाही ह्याच धक्क्यातून ती अद्याप सावरली नव्हती. या परिस्थितीत जो आधार मिळेल तो जवळचा होता. गाडी सुरू करता करता सोनालीने विचारलं, "तुझं नाव?" "चैत्राली." तुझ्या माझ्या नावात एका अक्षराचं साम्य आहे. मी सोनाली, ली कॉमन आहे.
ती हसली, पण हसता हसता तिचे डोळे भरून आले. तिच्या हातावर थोपटत सोनाली म्हणाली, रडायचं नाही, घाबरायचं तर मुळीच नाही. घाबरणाऱ्या आणि रडणाऱ्या माणसाला फार काळ कुणी आधार देत नाही. कुठे जायचं हे जरी माहीत नसलं तरी कुठून आलो हे नक्की माहीत आहे. त्या पत्त्यावर मी तुला पाठवायची व्यवस्था नक्की करू शकते, तेव्हा काळजी करायची नाही. त्याच क्षणी चित्रालीला टाहो फोडून सांगावंसं वाटलं, जिथून मी आले त्या घरीही मी पुन्हा जाऊ शकणार नाही.